नमस्कार मित्रांनो, आजचा पंचनामा हा थोडा विशेष आहे. राहुल नार्वेकरांचं नेमकं काय चुकलं? माननीय सभापती विधानसभा हे एक मानाचं पद होतं, संवैधानिक पद होतं. खरंच त्यांनी त्याची बूज राखली का? आज उद्धवजी ठाकरे म्हणतात त्याप्रमाणे खरंच त्यांनी निर्लज्जपणाचा कळस केलेला आहे का? इतर काही पत्रकार म्हणतात त्याप्रमाणे त्यांनी लोकशाहीला काळीमा फासलेला आहे का? त्यांच्या निकालाचा अनन्व अर्थ काय? याबाबतचाच पंचनामा आज आपण करणार आहोत. या विषयावर आपण अनेक दिवस बोलत नव्हतो, कारण निकाल येणं बाकी होतं. एक न्यायाधिकरण म्हणून, लवाद म्हणून, थोडक्यात ज्युडिशियल ऑफिसर म्हणून ते विचार करत होते, ते निकाल देणार होते. प्रश्न ऐरणीवर होता तो महाराष्ट्राच्या अस्मितेचा, प्रश्न ऐरणीवर होता तो एका पक्षाच्या अस्तित्वाचा, प्रश्न होता तो लोकांच्या विश्वासांचा, मतदारांच्या विश्वासघाताचा. पक्षांतर बंदी कायदा याची काही मूल तत्व होती. आयाराम गयाराम प्रवृत्ती जावी, कमी व्हावी म्हणून हा कायदा आला, 10th schedule आलं, ज्याला आपण पक्षांतर बंदी कायद्यातील तत्व म्हणून ओळखतो. त्यामध्ये जर कोणाला दुसरा गट करायचा असेल, पक्षात मतभेद झाले असतील तर संसदीय पक्षामधील निदान 2/3 लोकांनी वेगळा गट केला पाहिजे, त्याने कोणत्या तरी वेगळ्या वेगळ्या पक्षात सामील झालं पाहिजे, विलिनीकरण केलं पाहिजे किंवा त्याला वेगळा गट म्हणून मान्यता मिळाली पाहिजे. अन्यथा असे जे 2/3 कमी संख्येने लोक जातात, आमदार असतील, खासदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, त्यांना हा पक्षांतर बंदी कायद्याचा बडगा लागतो आणि मग disqualification येतं. आता कालच्या निकालाने काय झालं? खरंच असा निकाल त्यांना देता येत होता का? अर्थात निकाल इंग्रजीमधून आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना तो कळला नसेल असंही आपण म्हणू. पण निदान विधानसभा अध्यक्षांना तरी तो कळलाय का?
की खरंच संजय राऊत म्हणतात त्याप्रमाणे तो निकाल दुसऱ्याच कोणीतरी लिहिलेला आहे? संशयाला जागा आहे. कारण महाराष्ट्राची लोकभाषा जर मराठी आहे, राज्यभाषा जर मराठी आहे, कारभाराची भाषा मराठी आहे, तर असा इतका सुंदर इंग्रजीमध्ये एवढा मोठा प्रपंच कशाला पाहिजे? तत्व काय होती, वादाचे मुद्दे काय होते, जी काय 6 पेटिशन होती ती काय होती, याचा सखोल अभ्यास कुणीतरी केला पाहिजे आणि त्यावर कुणीतरी स्पष्ट भाषांतर केलं पाहिजे आणि भाष्यसुद्धा केलं पाहिजे. शिंदे गटाचे काही आमदार किंवा 16 आमदार पहिल्यांदा सुरतला पोचले, त्यांचे मतभेद झाले आणि त्यांनी पक्षाचा व्हीप मानला नाही. मग हे 16 आमदार पक्षाचा व्हीप न पाळल्यामुळे आणि 2/3 संख्येने नसल्यामुळे ज्या दिवशी ते पेटिशन दाखल झालं त्या दिवशी अपात्र ठरतात की नाही? उत्तर आले ते अपात्र ठरत नाहीत किंवा ते पात्र आहेत. मग ते 2/3 होते का? 16 आमदार ही जी संख्या आहे ती बहुसंख्येची आहे का? आणि ती संख्या ज्या पक्षातून बाहेर पडली त्या पक्षाचे जेवढे आमदार होते, म्हणजे मूळ शिवसेना पक्षाचे जे काय आमदार होते ते आज असतील कितीही, 40 असतील, 42 असतील, 45 असतील, सुप्त इच्छनिक आणखीन काही असतील, पण त्या दिवशी किती होते आणि ते पेटिशन कायदेशीर होतं का? त्या पेटिशनमधली जी कथनं होती, म्हणजे जो जो काही व्हीप होता, सुनील प्रभूंनी दाखल केलेला व्हीप होता, तो योग्य बजावला गेला का आणि तो योग्य कायदेशीर आहे का? एवढेच कायद्याचे मुद्दे होते, त्यावर भाष्य अपेक्षित होतं. दुसरा मुद्दा होता की शिंदे गटाने जो व्हीप बजावला होता, भरत गोगावलेंचा व्हीप होता, तो कायदेशीर होता का? भरत गोगावलेंची नियुक्ती कायदेशीर होती का? आणि तो व्हीप ज्यांच्यावर लागू केला जात होता अशा भरत गोगावलेंना मूळ पक्षाच्या मूळ आमदारांना, ज्यांनी पक्षांतर केलेलं नाही त्या आमदारांना असा व्हीप बजावता येतो का? आणि जर व्हीप बजावता येत असेल तर ते डिस्क्वालिफाईड होतात का, ते अपात्र ठरतात का? उत्तर आले नाही. म्हणजे भरत गोगावलेंचा व्हीप कायदेशीर होता का? मग उत्तर नाही येणार. मग ते अपात्र का ठरले याची कारणमीमांसा योग्य पद्धतीने अजून मराठी माणसाला समजलेली नाही.
अर्थात मोठ्या निकालपत्रात काय काय आहे त्याचं शवविच्छेदन नक्की होईल, पण आता निकाल होऊन गेलाय. येन केन प्रकारेण जे काय पद होतं, ज्युडिशियल पद होतं, त्याचा विचार करून काही निकाल आलेत आणि काल ते जाहीर झाले. त्याच्यावर अनेक जण अनेक प्रकारे विश्लेषण करतायत. आपण आपल्या परीने विश्लेषण वेगळ्या पद्धतीने करतोय. खरंच हे सगळं कायद्याच्या चौकटीत आहे का आणि जनतेच्या न्यायालयात टिकणार आहे का आणि supreme कोर्टात काय होईल हा तो विषय आहे. मुळातच 10th शेड्यूलमध्येच उल्लेख असल्यामुळे असा सभापतींनी घेतलेल्या निर्णयाला कोर्टात आव्हान करता येईल, किंबहुना या पर्टिक्युलर महाराष्ट्र विधानसभेच्या केसमध्ये, प्रकरणामध्ये आधीच शिवसेना कोर्टात, supreme कोर्टात गेलेली आहे आणि खंडपीठाने त्याच्यावर निकाल दिलेला आहे, काही सूचना दिलेल्या आहेत, मार्गदर्शक तत्व जाहीर केलेली आहेत. आता ती बंधनकारक होती की नाही त्याचा योग्य विचार विधानसभा अध्यक्षांनी म्हणजे राहुल नार्वेकर यांनी केलेला आहे की नाही यावर सुद्धा चर्चा होईल. पुन्हा हा निर्णय कोणतरी supreme कोर्टात नेईल, कोणीच supreme कोर्टात गेलं नाही तर supreme कोर्टाने त्याचा संन्यास घेतल्यामुळे किंवा दखल घेतल्यामुळे स्वतःसुद्धा त्यावर पुन्हा पुनर्भाष्य करू शकतं. अर्थात supreme court तसं करायला जाणार नाही. पण कालच्या एकंदर वक्तव्याप्रमाणे, वार्तालापाप्रमाणे पत्रकार परिषदेत संजय राऊत यांनी आणि उद्धवजी ठाकरे यांनी म्हटल्याप्रमाणे आज ना उद्या मुदतीच्या आत ते नक्की supreme कोर्टात जातील आणि पुन्हा हा प्रश्न ऐरणीवर येईल. पण आजचं काय हा खरा प्रश्न आहे. अगदी सामान्य मतदार म्हणून तुम्ही विचार करा की जो मतदार एखाद्या आमदाराला पक्षाकडे बघून, पक्षाच्या नीतीकडे बघून, पक्षाच्या चिन्हाकडे बघून किंवा पक्षाच्या नेतृत्वाकडे बघून मतदान करतो, त्या त्या राजकीय परिस्थितीनुसार त्या मतदाराला न विचारता तो आमदार एका भल्या पहाटे उठतो किंवा रात्री उठतो आणि सुरतला जातो, पक्षांतर करतो. तो आमदार किंवा तो लोकप्रतिनिधी त्या मतदाराशी प्रतारणा करतो. म्हणजे त्याला मन मानेल तसं तो वागतो आणि कायद्याचा आधार घेऊन, कायदेशीर सल्ला घेऊन सभापती निकाल देतात की तरीसुद्धा तो आमदार किंवा तो लोकप्रतिनिधी अपात्र ठरत नाही. टीव्हीवरच्या बातम्याप्रमाणे तो पात्र ठरतो. कसा पात्र ठरतो? यासाठी निवडणूक आयोगाचा निकाल खरंच विचाराधीन होता का? विचारात घेता येतो का? खरा पक्ष कोणता याचा निर्णय सभापती देऊ शकतो का?
अगदी थोडक्यात उदाहरण द्यायचं तर विहिरीतलं पाणी काढलं, एखाद्या टाकीत काढलं तर टाकीतलं पाणी म्हणजे विहीर होऊ शकते का? मूळ पक्षाचं अस्तित्व काय? मूळ पक्षाची ध्येय धोरणं काय? त्यांची घटना कायदेशीर की बेकायदेशीर? त्यांची मान्यता कायदेशीर की अमान्यशीर? याबद्दलची चर्चा या प्रकरणात सभापती करू शकतात का? आणि सभापती महोदय न्यायाधिकरण म्हणून हा विषय हाताळू शकत नसतील तर त्यावर भाष्य करून त्यांनी जे कॉन्क्लुजन काढलेलं आहे की बहुमताच्या आधारे मी निर्णय देतो की बहुमत शिंदेकडे असल्यामुळे पक्ष शिंदेकडे आहे, निवडणूक आयोगाने जो क्रायटेरिया वापरलाय त्याप्रमाणे पक्ष शिंदेकडे आहे, चिन्ह शिंदेकडे आहे, त्यामुळे शिंदेचा गट हाच अधिकृत शिवसेना आहे, अशा प्रकारचं भाष्य हे अनवॉरंटेड कॉमेंट्स खाली येऊ शकणार नाही का? जो प्रश्न तुमच्यासमोर होता, पक्षांतर बंदी कायदा लागू होतो का आणि लागू होत असेल तर आमदार अपात्र होतात की नाही, त्यावर ज्या पद्धतीने भाष्य यायला पाहिजे होतं ते आलेलं नाही. आणि विशेषतः supreme कोर्टाने निर्णय दिल्यानंतर, supreme कोर्टाने तुम्हाला संधी दिल्यानंतर, supreme कोर्टाने त्यावर तुमच्याबद्दल भाष्य केल्याबद्दल राज्यपाल यांच्या भूमिकेवर शंका व्यक्त केली. राहुल नार्वेकर यांच्यावर सुद्धा स्ट्रिक्चर्स पास केलेत किंवा ताशेरे ओढलेत असं म्हणण्यासारखी परिस्थिती आहे. राहुल नार्वेकर हे एक न्यायपीठ असताना, न्यायाधिकरण असताना, ज्युडिशियल ऑफिसर म्हणून त्यांनी काम करत असताना ते कुठल्या पक्षातून आले, कुठल्या पक्षातून पक्षांतर केलं, कुठल्या पक्षाच्या विरोधात ते आहेत, त्यांची नियुक्ती कोणी केली, त्यांना आमदार कुठल्या पक्षाने बनवलं, ते कोणाशी प्रामाणिक आहेत, स्वामिनिष्ठ आहेत, हा प्रश्न गौण होतो. कारण ज्या दिवशी ते सभापती म्हणून बसले तेव्हा ते कोणत्याच पक्षाचे नव्हते, कोणत्याच विचाराचे नव्हते, असं अपेक्षित लोकशाहीमध्ये आहे. त्यांच्यावर कोणाचा दबाव नसला पाहिजे, ते कोणाचे आशिष नसले पाहिजेत. असं असताना ते मुलाखती देत सुटले, भाजपची ध्येय धोरणं सांगत सुटले, आपल्या मतदारसंघात फिरताना मुलाखती देत सुटले. त्यामुळे त्यांनी पक्षाची नाचक्की केली असं म्हणता येणार नाही, परंतु त्यांनी त्यांच्या पदाचा आब राखला नाही असंच म्हणावं लागेल. एक ज्युडिशियल ऑफिसर सतत मुलाखती कसं देऊ शकतो, तो काय निर्णय देणार याबद्दल बडेजाव का मारू शकतो, तो मुख्यमंत्र्यांना कसा भेटू शकतो, याबद्दल अनेकांनी आक्षेप व्यक्त केलेत. आता तोही प्रश्न कोर्टात गेलेला आहे. मग ते परब असतील, उद्धवजी असतील, कोणीतरी ते कोर्टात जाणं अपेक्षित होतं, त्याप्रमाणे ते गेलेत.
निकालाआधी संशय व्यक्त केला. आता त्यावर प्रतिक्रिया आली की हा दबावाचा प्रकार होता. त्यांनी शंका व्यक्त केली होती की आम्हाला न्याय मिळणार नाही. बरं, ही पत्रकारांसमोर केली का? तर न्यायालयात सुद्धा केलेली आहे. आणि ज्युडिशियल ऑफिसर एकनाथ शिंदे म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी जातात, हा पायंडा नक्की चुकीचा आहे. त्यांच्या चेंबरमध्ये मुख्यमंत्री येत नाहीत. बरं, आमदार म्हणून त्यांची काय विकासाची कामं अडली होती तर विकासाची कामं अडलेली करून घेण्यासाठी तुमच्यावर दबाव आला असं सुद्धा कोण बोलू शकतं? हा सारासार विचार त्यांना नव्हता की हा जास्त फाजील आत्मविश्वास होता. तुम्ही एक न्यायाधिकरणात तुम्ही स्वतःचं ज्युडिशियल माइंड वापरलं पाहिजे, निकाल तुम्ही स्वतःचा स्वतः लिहिला पाहिजे, त्याचा अभ्यास तुम्ही केला पाहिजे. भारी तर तुमचं काय सचिवालयातले अधिकारी असतील त्यांची तुम्ही मदत घेऊ शकता, पण तुम्ही खाजगी वकिलांबरोबर चर्चा करू शकता, तुम्ही भारताच्या अटॉर्नी जनरल बरोबर चर्चा करू शकता, हे सुद्धा संशयास्पद आहे. तुमच्या दिल्ली वाऱ्या या केवळ supreme कोर्टात प्रतिज्ञापत्र दाखल करण्यासाठी होत्या की कुठल्या राजकीय हेतूने होत्या की सल्ला मसलतीसाठी होत्या, याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. आणि तुम्ही निकाल काय देणार, कधी देणार, कसा देणार, हे जे तुम्ही पत्रकारांसमोर आणि मीडियासमोर सांगत होतात हे सुद्धा तुम्ही चुकीचं कृत्य केलेलं आहे, चुकीचे पायंडे पाडलेले आहेत. मग हे कालहरण कशासाठी? हा निकाल तुम्हाला अशाच पद्धतीने विशेष कोणत्याही कागदपत्राची किंवा साक्षी पुरावा न नोंदवता सुद्धा घेता आला असता, कारण सगळे कागदोपत्री पुरावे निवडणूक आयोगासमोर होते आणि तुम्ही स्वतःच्या तोंडाने सांगितलंय. निकाल दिल्यावर पुन्हा तुम्ही मीडियासमोर आलात, निर्णय न्यूज चॅनलला तुम्ही मुलाखती दिलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही त्या निकालाचं समर्थन केलंय. निकालाची पार्श्वभूमी सांगताना जे अपेक्षित नाही तुम्ही सांगणं, तुम्ही निकाल दिलात ना तुम्ही गप्प राहणं योग्य होतं. तुम्ही निकालाचं विश्लेषण स्वतःच करता, मी कसा ज्युडिशियल निकाल दिलाय त्याचा दूरगामी परिणाम कसा होणार आहे हे तुम्ही सांगता. त्याच्यासाठी विश्लेषक आहेत ना, त्यासाठी court आहे. बरं, तुम्हाला याची खात्री आहे की तुम्ही supreme कोर्टात तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत, तुमचं प्रतिज्ञापत्र सुद्धा मागितलं जाऊ शकतं. तुम्हाला हा जो फाजील आत्मविश्वास आला की तुम्हीच म्हणजे सार्वभौम सत्ता, तुम्ही दिलेला निकाल सर्वोच्च न्यायालय काही करू शकत नाही, सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यावर ताशेरे ओढले तरी सुद्धा निकाल फिरवू शकत नाही, हा जो तुम्हाला आत्मविश्वास आलाय ते तुमचे कायदेविषयक सल्लागार थोर आहेत, तुम्ही थोर आहात. त्यामुळे तुम्ही यापुढे जी काय परिस्थिती तयार होईल त्या इतिहासाला सामोरे जायला सुद्धा तयार असले पाहिजेत. कुठलाच निर्णय इतका वादग्रस्त होऊ शकत नाही, इतका वादग्रस्त निर्णय 2 दिवसात तुमचा झाला. लाखो लोक त्यामध्ये सहभागी होत आहेत, अनेक पत्रकार सहभागी होत आहेत, तुमची स्तुती करणारे आहेत, तुमच्या निकालानंतर फटाके रोषणाई करणारे सुद्धा आहेत.
पण त्या शिंदे गटाच्या लोकांना हे कळलं नाही की त्यांनी दाखल केलेली याचिका सुद्धा फेटाळली गेली. भरत गोगावलेंचा व्हीप कायदेशीर आहे असं आलेलं नाही. भरत गोगावलेंचा व्हीप कायदेशीर आहे असं जर आलं असेल तर मग शिवसेनेचे आमदार म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांना मानणारी मूळ जी शिवसेना आहे, ज्याला तुम्ही उबाठा असं काही पत्रकार म्हणतात, त्या शिवसेनेचे आमदार का नाही अपात्र झाले? म्हणजे तुम्ही हा निर्णय देऊन मी दोन्ही गटांना बघा कसं समाधानी ठेवलं, दोघांनाही अपात्र केलं नाही, दोघांनाही पात्र ठरवलं, म्हणजे दोघांच्या विरुद्ध निकाल दिलेला नाही, मी समानता आणली, मी इक्वॅलिटी बिफोर the law आणली, नॅचरल जस्टिस दिला, हे जे काय मोठी वाक्य असतील ती तुमच्या मुलाखतीत तुम्हाला लखलाभ हो, परंतु तो ज्युडिशियल निकाल आहे की नाही याची यापुढे चर्चा होणारच. जर एक गट अपात्र नाही तर दुसरा अपात्र ठरायला पाहिजे. ज्यांच्याकडे 2/3 मेजॉरिटी नाही त्यांना अपात्र घोषित केलं पाहिजे. त्यानंतर ते एकत्र आले म्हणून 2/3 झाले, हा जावई शोध तुम्हाला कसा लावता येईल? आणि या जावई शोधामुळे पुढे तुमचे सासरे अडचणीत येणार आहेत त्याचं काय? कारण राष्ट्रवादी काँग्रेसची सुद्धा अशाच प्रकारची प्रकरणं तुमच्या पुढेच पेंडिंग आहेत. उद्या तुम्ही राजीनामा दिला नाहीत, उद्या तुम्हाला खासदारकीचं बक्षीस मिळालं नाही, उद्या निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला नाही तर किंवा supreme कोर्टाने काही आणखीन ताशेरे ओढून ते प्रकरण सुद्धा कालमर्यादेत तुम्हाला निर्णयित करायला लागलं तर स्वतःच्या सासऱ्यांबाबत सुद्धा तुम्हाला निर्णय द्यायचा आहे, राष्ट्रवादीबद्दल सुद्धा तुम्हाला निर्णय द्यायचा आहे. मग तो निर्णय सुद्धा असाच येणार का? इकडचे खासदार, इकडचे आमदार सुद्धा अपात्र नाहीत, तिकडचे सुद्धा अपात्र नाहीत. निवडणूक निर्णय अधिकारी किंवा ज्याला निवडणूक आयोग म्हणता येईल त्या आयोगाचा निर्णयाचा तुम्ही विचार करणार नाही. खरी राष्ट्रवादी कोणती आणि बाहेर पडलेली राष्ट्रवादी ही बहुसंख्येने असल्यामुळे मी लोकशाहीत बहुमताचा आदर ठेवतो आणि म्हणून खरी राष्ट्रवादी अजित पवारांकडे आहे असाच तुम्ही निकाल देणार. आजच्या निकालाचा अर्थ एका वाक्यात एका पत्रकाराने उत्तम प्रकारे सांगितलंय की तुमच्या मते स्प्लिटच झालं नाही, पक्ष फुटलाच नाही, मग बाहेर दिसतंय ते काय? तुम्ही स्वतःच्या मुलाखती दिल्यात त्याचं काय? तुमचा जो पक्ष आहे आत्ताचा, त्या पक्षाची नीती काय? विरोधी पक्ष नेत्याला घेऊन एखाद्या पक्षातले काही आमदार, असंतुष्ट आमदार बाहेर पडतात आणि सत्ता स्थापन करतात, याचा अर्थ तुम्ही कसा लावणार? मग पक्षांतर बंदी कायद्याची मूळ उद्देशालाच हरताळ तुम्ही फासलात असं होणार नाही का? तुम्ही लोकांसाठी काय राजमार्ग करून देताय का की पक्षांतर कसं करावं?
तुमच्याकडनं ज्या अपेक्षा होत्या त्या तुम्ही पूर्णपणे बर्बाद केलेल्या आहेत. तुम्हाला एक चांगली संधी होती, ती तुम्ही घालवलेली आहे आणि हेच तर सगळे सांगत आहेत. मग शरद पवारांची मुलाखत बघा, तुम्हाला स्वतःच्या मुलाखतीत पत्रकारांनी विचारलेले प्रश्न बघा, उद्धव ठाकरे यांची मुलाखत बघा. मी संजय राऊत आणि अंधारेबाई यांच्या मुलाखतीबद्दल किंवा पत्रकार परिषदेत बोलणार नाही, ते योग्य बोलतात, संसदीय भाषेत बोलतात असं मी म्हणणार नाही, पण त्यांचे विचार हे जे काय आलेले आहेत त्यानुसार त्यांनी तुमच्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. त्यांनी तुमचा जो एकेरी उल्लेख केला तो नक्की चुकीचा असेल, तुमच्याबद्दल जे आक्षेप घेतले ते चुकीचे असतील, परंतु तुमचा निर्णय जेव्हा ऐरणीवर येईल तेव्हा खरंच तो टिकेल का? आता दुसरा भाग तयार होतो तो म्हणजे supreme court मुळात यामध्ये का गप्प बसलं? खरी चूक supreme कोर्टाची नाही का? माननीय सर्वोच्च न्यायालयाने वेळीच स्टे दिला असता आणि एका कालमर्यादित ते प्रकरण निकालात काढलं असतं तर तुमच्या पुढे प्रकरण आलं नसतं किंवा आलं असतं तरी तुमच्या हात बांधलेले असते. पण तसं झालं नाही. supreme कोर्टाने तारखांवर तारखा दिल्या, महिना महिना नंतरच्या तारखा दिल्या आणि नंतर तुम्हाला घाई केली निकालपत्र द्यायला. हे सुद्धा चित्र आशादायी नाही. पाच पाच सर्वोच्च न्यायालयांचं खंडपीठ बसतं, ते तुमच्यावर ताशेरे ओढतात. त्याच्यामध्ये जर भरत गोगावलेंची नियुक्ती चुकीची आहे असं म्हटलं जातं, राज्यपालांचे निर्णय हे असंसदीय आहेत असं म्हटलं जातं, ते चुकीचे आहेत असं म्हटलं जातं आणि एक असहाय्यता व्यक्त केली जाते की परंतु हा प्रश्न आम्ही न करता विधानसभा अध्यक्षांनी करायचा आणि विधानसभा अध्यक्षांनी निर्णय घेतल्यानंतर त्याचं कायदेशीरपणा आम्ही तपासू. मग त्याच वेळेला का नाही तपासला? हा सुद्धा आता सामान्य मतदारांच्या मनातला प्रश्न निर्माण होतोय. दुसरं आणखीन एक, आता तुमचा निर्णय चॅलेंज केल्यानंतर पुन्हा त्याच्यावर युक्तिवाद होणार का? त्याच्यात किती कालहरण होणार? आणि तोपर्यंत लोकसभा निर्णय येतोय. तुम्ही स्वतः राजीनामा देऊन लोकसभेला उभं राहू शकता, कारण तशी चर्चा आहे. उद्या लोकसभेला निवडून आलात तुम्ही तर तुम्हाला कॅबिनेट मंत्रीपद सुद्धा मिळेल. आणि तुम्ही किती आशिक आहात हे तुम्हाला जे जवळून ओळखतात ते सर्वच जण बघतात. सुदैवाने किंवा दुर्दैवाने तुम्ही अलिबागमधलेच आहात, त्यामुळे आम्हाला तुमची पूर्वपाठिका, तुमच्या घराण्याचा इतिहास नक्की माहिती आहे. याच आदित्यराव ठाकरे यांचं राजकारणातली प्रवेश तुमच्या साईन हॉटेलला झालं तेव्हा तुम्ही शिवसेनेत होतात. तुम्ही प्रत्यक्ष हायकोर्टात वकिली किती केलीत हा प्रश्नचिन्हाचा भाग आहे.
राजकीय नेत्यांच्या दारात तुम्ही तुमच्या उमेदीच्या काळात कसे फेऱ्या मारायचात आणि तुमचा सर्व वेळ वकिलीच्या ऐवजी राजकीय नेत्यांकडे कसा जायचा, तुम्हाला विधान परिषदेचं तिकीट कसं मिळालं होतं, त्यामध्ये काय काय प्रकार झाले हे अनेकांना माहिती आहेत. त्यानंतर शिवसेनेला रामराम ठोकून तुम्ही कोणत्या कोणत्या पक्षात गेलात आणि मग संधी साधून भाजपत कसे गेलात? तुमचे वडील ज्या मतदारसंघातून महानगरपालिकेला निवडून आले होते तिथे तुमचं काम काय, ही सगळा चर्चेचा विषय आहे. आणि तुम्ही एका पक्षाला आज जे बांधत आहात, मानत आहात, ज्या पक्षाकडनं तुम्ही निवडून आलात त्याकडच्याच बाजूने तुम्ही निर्णय देताना कायद्याची बाजू किती मांडलीत हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्ही वकिलांकडनं निर्णय लिहून आणलात का, कोणाचा सल्ला घेतलात का, हा सगळा गौण भाग आहे. कारण supreme कोर्टात एवढंच बघितलं जाईल की supreme कोर्टाने 4 निर्णय दिले होते, 4 मार्गदर्शक तत्व ठेवली होती. त्याप्रमाणे जर सुनील प्रभूंचा व्हीप कायदेशीर, भरत गोगावलेंची नियुक्ती बेकायदेशीर, त्यांचा व्हीप बेकायदेशीर, मग 16 आमदारांचं पेटिशन दाखल झालं तेव्हा किंवा 16 आमदार प्रथम चरणात जेव्हा बाहेर पडले तेव्हा ते पक्षातून बाहेर पडले की नाही, आणि ते जर पक्षातून बाहेर पडले तर ते 2/3 कमी होते की नाही, आणि ते जर 2/3 कमी होते आणि त्यांना जर व्हीप बजावलेला असेल तर त्या व्हीपचं उल्लंघन झालं म्हणून ते अपात्र होतात की नाही. त्यातल्याच एका आमदाराला म्हणजेच एकनाथ शिंदेना, म्हणजेच प्रचलित किंवा विद्यमान मुख्यमंत्री यांना घरी जाऊन तुम्ही दोनदा भेटणं हे अशोभनीय आहे, पदाला काळीमा फासणार आहे, असं जर एखादा पत्रकार म्हणत असेल किंवा मतदारांच्या मनात शंका येत असेल तर तुमच्या विश्वासार्हतेला धक्का बसतोय, हे खरं नाही का? त्यामुळे राहुल नार्वेकर तुम्ही चुकलेला आहात असंच लोकांचं म्हणणं आहे. तुमचा निर्णय संशयास्पद आहे असंच म्हणणं आहे. हा निर्णय कायद्याच्या चौकटीत बसवण्याचा तुम्ही किती आटोकाट प्रयत्न केला असला तरी आज ना उद्या supreme कोर्टात त्यावर शिक्कामोर्तब होईल याची शंका नाही. कारण supreme court सध्या तरी स्वतंत्र अस्तित्व असलेली संस्था आहे आणि ती यातील कायदेशीरपणा नक्की विचारात घेईल. खंडपीठाचा जो निर्णय होता त्यातली मार्गदर्शक तत्व बाजूला ठेवून तुमचा निर्णय बरोबर आहे किंवा तुमच्या निर्णयात हस्तक्षेप करायचाच अधिकार नाही इथपर्यंत supreme court हात वर करणार नाही. निदान सध्याचे जे काही खंडपीठ आहे ते तरी तसं करेल असं सध्या तरी वाटत नाही. दुर्दैवाने त्याला किती वेळ जाईल, त्यामध्ये कोणते कायद्याचे प्रश्न निर्माण होतात, त्याचा गैरफायदा तुम्हाला कसा मिळतो, तुमच्या निर्णयाला कसा मिळतो, पर्यायाने भाजपला कसा मिळतो किंवा शिंदे गटाला कसा मिळतो, एवढाच प्रश्न आहे. दुर्दैव लोकशाहीचं हेच आहे की तोपर्यंत धनुष्यबाण या चिन्हावर खरी शिवसेना म्हणून फुटीर शिवसेना किंवा बाहेर पडलेले आमदार हे निवडणूक लढवतील, त्यांना AB form मिळेल आणि निवडणूक आयोग त्यांची उमेदवारी मान्य करेल, किंबहुना काही उमेदवार निवडून सुद्धा येतील. तेव्हा अनेक प्रश्न निर्माण होतील. उद्या supreme कोर्टाने जर स्टे दिला नाही किंवा supreme कोर्टाने ते चिन्ह गोठवलं नाही, ज्याचे अधिकार खरंच supreme कोर्टाला आहेत की नाही, इथून प्रश्न निर्माण होतोय. supreme कोर्टाच्या डायरेक्शनप्रमाणे निवडणूक आयोग जर वागलं नाही तो लोकसभेच्या निवडणुका होऊन जातील. हम करे सो कायदा, आम्ही केल्यानंतर सुद्धा supreme court आमचं काही वाकडं करू शकत नाही, आम्ही म्हणजेच सर्वोच्च, असा जो तुमच्या डोक्यात भ्रम तयार झालेला आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय बाजूला ठेवून मी निर्णय घेऊ शकतो आणि त्यात म्हणजे माझं वकिलीचं कौशल्यपणाला लावू शकतो किंवा माझा निकाल हा त्यातल्या कायदेशीर बाजू सांभाळूनच केलेला आहे, अशी जी मखलाशी स्पष्टीकरण लगेच काही तासात तुम्ही समाज माध्यमांवर दिलं, हे अत्यंत आक्षेपार्ह आहे. म्हणजे समाज माध्यमांसमोर तुम्ही आधी दिलेल्या मुलाखती, तुम्ही केलेली जाहीर भाषणं, तुम्ही खाजगीत केलेली विधानं, तुम्ही प्रत्यक्ष ज्युडिशियल ऑफिसर म्हणून केलेले निर्णय आणि त्यानंतर तुम्ही त्याची केलेले स्पष्टीकरण किंवा समर्थन आणि त्यापूर्वी तुम्ही मुख्यमंत्र्यांची घेतलेली भेट, हे सगळं आता चर्चेचा विषय होणार आहे. काही जण TRP वाढवण्यासाठी चर्चा करतील, काही जण आमच्यासारखे अगतिक म्हणून, शल्य म्हणून, लोकशाहीच्या रक्षणाकरता कायद्याची बाजू मांडण्याकरता म्हणून विश्लेषण करतील. पण विश्लेषण हे होणारच, प्रश्न हे विचारले जाणारच. आणि खरंच याही पुढे तुम्ही अशाच प्रकारे वागलात, राष्ट्रवादीच्या बाबतीत सुद्धा असेच निर्णय घेतलेत, तर हा एक काळा इतिहास नक्कीच लिहिला जाईल. यामुळे सामान्य लोकांचे काही प्रश्न सुटणार नाहीत, परंतु आजचं मरण उद्या ढकलण्याचं काम प्रत्यक्षपणे तुम्ही किंवा अप्रत्यक्षपणे तुमच्या निकालांनी केलेलं आहे. शिंदे सरकार सध्या वाचलेलं आहे आणि त्याचं श्रेय तुम्हाला जातं. इतिहास तुम्हाला माफ करेल की नाही, मतदार तुम्हाला माफ करेल की नाही, शिंदे गटाचं काय होईल, मशाल कोणाकडे राहील, मशालावरच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी काही उर्वरित शिवसेना आहे तिला निवडणूक लढावी लागेल का, आणि तुम्हाला धनुष्यबाणावरच चिन्हावरच मूळ शिवसेना म्हणून निवडणूक लढवता येईल का, तुमचा गट विजयी होईल का, हे सगळे जरतरचे प्रश्न आहेत. पण आज मात्र सर्वसामान्य माणसाला राहुल नार्वेकर यांचं निकालपत्र एकतर्फी आहे, ते चुकीचं आहे, कायद्याची बाजू मांडणारं नाही, ते supreme court आत टिकणारं नाही असंच वाटतंय. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ केवळ राहुल नार्वेकरांच्या निकालपत्रासंबंधात नसून लोकशाहीमध्ये जी क्रूर चेष्टा पक्षांतरामुळे चाललेली आहे आणि त्याचं समर्थन केलं जातं, हा जो बीभत्स प्रकार चालू आहे त्याविरुद्ध सुद्धा आहे, थोडं निषेधात्मक आहे. आज आपण इथेच थांबूया. तुम्हाला जर हे विचार आवडले असतील, हे स्पष्टीकरण, हे विश्लेषण आवडलं असेल तर नक्की प्रतिक्रिया द्या. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? हे जे विनाकारण राजकारण खेळलं जात आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची सर्वोच्च न्यायालयाबद्दल काय अपेक्षा आहे? तुमची विधानसभा अध्यक्षांकडून काय अपेक्षा होती? लोकशाहीबद्दल अपेक्षा काय होती? पक्षांतर बंदी कायद्यात काय सुधारणा पाहिजे का? याबद्दल तुमची काय मतं आहेत? ही तुम्ही कॉमेंट्समध्ये टाकणं आणि या चॅनलला सबस्क्राईब करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण संपूर्णपणे हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल पुन्हा एकदा मी तुमचे ऋण व्यक्त करतो, समाधान व्यक्त करतो. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.